हॅलो. हा, अरे ते काय झालं रे? आणि एक तर आलतं ते पोरग्याला त्या घातली कोणी काडी त्याच्यात? तर आता काय शिवी देऊ का नको ते बी कळना झाले मला. अरे एवढं सोन्यासारखं पोर आहे मर्दा कनी. हा. नाही नाही, 2 मिनिटं ठेव जरा, बघतो मी काय करायचं त्याच्यावरती, जरा विचार करायला पाहिजे मला. हा, ठेव. तुम्ही मला सांगा माऊली, एखाद्या चांगल्या पोरग्याला जर कनी लगीन ठरत असलं, ही जी बाटकी मधी मधी काड्या घालणारी आहेत, काय यांचं वाईट येत असेल रे एखाद्या चांगल्या पोरग्याचं लगीन येत असलं तर? हा, अरे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, चांगल्या शब्दात सांगतोय तुम्हाला, कशाला एखाद्या पोरग्याच्या आयुष्याची वाट लावता जा, नाहीतर एखाद्या पोरगीच्या आयुष्याची वाट लावता जा. एखादं स्थळ बघायला आले की तुमचं दोन्ही हातान चालू झाले, पोटात चूळ तुटतोय तुमच्या. होय, तिडी कुट्टी. जावा एखाद्या दवाखान्यात आणि कनी त्याच्या आईला दवाखान्यात जाऊन ऑपरेशन करून घ्या, तुमची तिडी कुटाई बंद होऊन दे. आ आलं एखादं स्थळ की चालू झालं त्यांचं, पोरग चांगलं नाही, पोरग दारू पिते, पोरग पिंडका आहे, पोरग बोंबलत हिंडते, पोरगीचं चाल चलन चांगलं नाही, पोरगी काय, पोरगीचे 17 झुंबडे आहेत बाहेर. तुम्ही बघाय घेता का सांगा बघू. तुमची पोरं तुम्हाला ऐकना झाल्यात, तुम्हाला तिची बना घरात नेऊन कनी आई बहिणी शिव्या देत्यात, हे चालते तुम्हासनी. आणि एखाद्या चांगल्या पोरग्याचं लगीन ठरायला नुसतं चालू झालं की तुमच्या काड्या टाकायला चालू. अरे ते पोरग म्हणजे काय साधी गोष्ट आहे का सांगा बघू? पोरगा असू दे, पोरगी असू दे, आपणच म्हणतोय तिची बना पोरगा काय दिवटा आणि पोरगी काय पंती. होय होय होय, पोरगी पंती आहे, लक्ष्मी आहे, पोरगी ही पाहिजे. पोरगा दिवटा आहे, खरं पोरग्याकडे कुणाचं लक्ष नसते, पोरांचीच लग्न व्हायची बंद झाल्यात आता. होय होय होय. अरे दिवटा म्हणजे काय माहित आहे ना, सळी घ्यायची, त्याला कापड गुंडाळतात आणि आईलमध्ये बुचकळून पण त्याला आयुष्यभर पेटवत्यात. तसं त्या पोरग्याचं आयुष्य आहे, आयुष्यभर ते पेटत राहते, कुठनं ना कुठनं तरी त्याला पैसे जमवावे लागतात, आईला दवाखान्यात न्यायला लागते, बाला दवाखान्यात न्यायला लागते, भावाचं बघायला लागते, घराचा हप्ता आहे, सगळं असतं. एवढं करून सुद्धा त्या पोरांची लग्न विना झाल्यात का की असली बाटकी आहेत की नाही, ही लग्न मोडा लागल्यात त्यांची. नाही नाही माऊली, हे कुठेतरी थांबलं पाहिजे बघा. देव कनी वरनं बघतोय खरं, ते कनी देव बघत पण कनी पोरांचं वाईट व्हायला लागले हो. पोरं तिची बना लग्न विना झाल्यात म्हणून कनी डोसक्यात खुळ घालून काय नको नको ते करा लागले ते. पोरांनो भिऊ नकोसा, देव वरनं बघतोय कनी, काय ना काय तरी तुमचं चांगलं होणार, कवा ना कवा तरी होणार. होय होय होय. आणि ही जी असली कनी काल कपट करणारे आहेत कनी बाटकी ही, होय, तुमचा कनी कवा तरी कार्यक्रम होणार, 100% होणार आणि व्हायलाच पाहिजे असल्याचा कार्यक्रम. तुमचं काय म्हणणं आहे सांगा चार दिवसांत मला. होय, आणि व्हिडिओ आवडला असला का नाही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सगळ्यांनी पाठवा. त्या आईला मी हे.